आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस. एक जुलै मोर्चा ठरला होता. पाऊस तर प्रचंड होता. मुंबईत व इतरही सरकारचं शेवटचं अधिवेशन असल्यामुळे मोर्चा अनावर म्हटले की सरकार मानधन वाढ करेल असा अंदाज होता. दोन भेट घेणार, ती भेट दुसऱ्या दिवशी करू, वर चर्चा करू असे पत्र पाठवून आजही वेळ दिली होती. पण वचन पाळले तर ते सरकार कसलं? काल रात्री नऊ तीसला मिनिट रद्द केल्याचे अदिती तटकरे यांनी कळवले. दोन दिवसातून मीटिंग घेऊ असे सांगितले. नियमित बदल करणे हे महत्त्वाचे विषय असल्यामुळे आपली आजची सभा रद्द झाली. मुद्दाम केली असे नाही म्हणता येणार, कारण पंधरा तारखेपर्यंत हे फॉर्म भरायचे आहेत. असो, ती सभा व्हायची तेव्हा होवो, पण मुद्दा ही पत्र लिहिण्याचं कारण असे, मुख्यमंत्र्याला आपण भाऊ मानत नसलो तरी लाडकी बहीण योजनेत आपण हात धुवून घेतले पाहिजेत. आपण सरकारी नोकरी नाहीत व अडीच लाखाचे आत आपले उत्पन्न आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजणी या योजनेत पात्रता ठरतात. आधी तुमचा फॉर्म भरून घ्या.